नमस्कार, मी किरण भुजबळ एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे कोणीतरी काहीतरी म्हणाले आणि कवी आहेत कवी राहुल पुंगलिया. कोणीतरी काहीतरी म्हणाले, कोणीतरी काहीतरी म्हणाले, म्हणून तर सकाळी सकाळी झाडं पांढरी फटफटीत पडली, गवत जमीन कागदी फडफडली. मी पाहिलं एका डोळ्यातून, नंतर एका खिडकीतून आसमंताचं गर्भाशय मशिदी इतकं सफेद, नावं नसलेल्या वाटा ये जा करीत होत्या. म्हशी, बस, एक माणूस चिकटवून गालावर तिळासारखी रात्र. कोणी मागून आले आणि पुढे निघाले असे नाही झाले. झाडांची पानं हलली म्हणून मोजदाद केली तर खूप झाडं होती, खूप आकाश होतं, खूप वाटा वाहत होत्या ओघळांसारख्या. काही कुठं चाललं नव्हतं. जाणारं माणूस येत होतं परत त्याच बसमध्ये बसून. तरीही हे सगळं वेगळं दिसत होतं म्हणून डोळा मिटून पाहिला, खिडकी लावली आणि आत घसरत गेलो बेशुद्ध. तेव्हा घड्याळ वाजलं. जागा होऊन खडबडीत पुढे काम सुरू केलं. घड्याळ वाजलं बॉम्ब सारखं. वेळ फुटली, वेळेची कड बोटात घुसली. रक्त धुवत राहिलो, पण तोंड बंद होतं. डोळे बघत होते इकडे तिकडे इकडे तिकडे. वारं वाहत राहिलं लहान मुलांसारखं. कोणी काही बोललं नाही तरी आवाज येत होते. आवाज कुठून येत होते? आवाज कुठून येत होते? गातय कोण? पाहतय कोण? कोणाच्या पाहण्याचा आवाज हा एवढा चिरका? कोणाचा आवाज फाटतोय असा? डोळे वाचतायत खंजिरीसारखे, सगळे नाचतायत. म्हैस नाचते, बस नाचते, माणसं नाचतात, अंधार नाचतो, दिवसाच्या गालावर सरकतो काळा तीळ. डोळे सांभाळ, चष्म्यात घाल आणि पहा, काचेतून पहा, घड्याळ फुटून कसे विखुरले. वेळेचे साम्राज्य सर्वत्र पसरले. बघ, रडणारी प्रिया विरघळली आसवांच्या ऍसिडमध्ये, नाही उरली. तिच्या जागी आता वारे वाहते.
तिच्या जागी आता वारे वाहते. आता वेळेवर येऊ जाऊ, रडू टाहो फोडू, भेकू भाकू, काय हेच की हे तुझे नाव आणि हे माझे नाव, पुढे हे गाव, और जोर से गाव, और जोर से गाव. ही कविता होती राहुल पुंगलिया यांची. कोणीतरी काही.